नमस्कार मित्रांनो, शेती वार्ता बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता. तर जाणून घेऊया थोडक्यात माहिती. भारत सरकार देशातील लोकांसाठी अनेक योजना राबवते. वेगवेगळ्या लोकांच्या गरजांनुसार सरकार विविध प्रकारच्या योजना आणत असते. आजही देशातील निम्म्याहून अधिक लोकसंख्या शेती आणि शेतीतून आपला उदरनिर्वाह करते. त्यामुळे सरकार विशेष विशेषतः शेतकऱ्यांसाठी अनेक प्रकारच्या योजना आणते. देशातील बहुतेक शेतकरी शेतीतून जास्त पैसे कमवू शकत नाहीत. अशा काही शेतकऱ्यांना सरकारकडून आर्थिक मदत दिली जाते. यासाठी भारत सरकारने दोन हजार अठरामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेद्वारे सरकारकडून शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत केली जाते. प्रधानमंत्री किसान प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत एकूण अठरा हप्ते देण्यात आले आहेत. आता देशातील तेरा कोटीहून अधिक शेतकरी पुढील हप्त्याची म्हणजेच एकोणीसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. मात्र याबाबत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आधीच सांगितले आहे, एकोणीसाव्या हप्त्यातील पैसे या महिन्याच्या चोवीस तारखेला म्हणजेच फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवले जातील. हा हप्ता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हस्तांतरित केला जाईल असे त्यांनी म्हटले आहे. तुम्हाला हप्ता हवा असेल तर ई के वाय सी करणे आवश्यक आहे, अन्यथा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या अनेक शेतकऱ्यांना भारत सरकारने आधीच याबद्दल माहिती दिली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे आवश्यक आहे. जे शेतकरी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करत नाहीत त्यांना या योजनेचा लाभ मिळण्यात अडचणी येऊ शकतात. त्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या हप्त्याचे पैसे अडकू शकतात. ज्यांनी ई के वाय सी केली केले नाही त्या शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची सुविधा बंद आहे. तसेच त्यांच्या पुढचा हप्ताही अडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील हप्ता जारी होण्यापूर्वी शेतकऱ्यांनी ई के वाय सी करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपण या चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि शेतीविषयक ताज्या घडामोडी जाणून घ्या.